नमस्कार सर. आपल्या जनता दरबारचं के पाठवलं नाही ना देवरे साहेबांनी?
दगडे साहेब का?
हां, देवरे साहेबांचा अहवाल. आली का लाईट परत?
साहेब, बोलवा उबाळे. उबाळे, उबाळे. उबाळे साहेब.
इथं गार वाटू राहिलं AC.
काय म्हणता?
काय नाही, मग तेच म्हटलं जनता दरबाराचा काल डेप्युटी साहेबांचा वाढदिवस होता.
हो का?
रवींद्र परदेशी.
हां.
डेप्युटी साहेब.
वाढदिवस होता.
काल वाढदिवस होता ना.
पण
त्यांना दिल्या शुभेच्छा मी काल.
काय याच्यावर काही झालं नाही आमचं.
नाही का? नाही. हो.
बरोबर.
काल वाढदिवस होता. देवरे साहेबांनी काय ते हे घेतलं म्हणे.
हा, व्यवस्थित झालं.
त्यांना कुठं दिला चार्ज?
बारा.
त्यांना म्हण जाता जाता एवढे अहवाल करून टाकून द्या त्यांना म्हणते हायकोर्टाच्या याच्यावरची आणि त्याची. फडोळ मॅडमची बदली होती असं ऐकलं.
काय माहिती नाही आता.
नाशिकला झेडपीला कळलं तिकडं एवढ्या 8 एक दिवसात होईल बहुतेक म्हणे, सही बाकी म्हणे त्यांची यायची. आपलं किती दिवस राहिले?
जुलै.
अजून एक महिना. मग आपलं करा ना तुम्ही, दिल शब्द पाळून टाका ना.
ते तर अहवाल देऊन टाकतो काय नाही.
मग यांना म्हणा पाठवा म्हणा.
मॅडमची पण बदली झाली.
हां.
त्या मॅडमची बदली झाली.
झाले ना तिची.
त्या
हिमगौरीची. आहेर गाव दिलं त्याला.
हां, आणि दुसरा तिथं माणूस दिला पण तो हजर नाही झाला.
कोण नाही आता येईल का?
तो पाटील म्हणून दिलेला आहे, पण ते हजर नसल्यामुळे त्यांची 1 ते 4 पण पाठवले आपण.
हा का?
हां, तो हजर नसल्यामुळे मॅडमला घाईच काम होतं त्या दिवशी गेले 1 ते 4.
हां.
दुसरा असं आता बघू आता जर नवीन जे कोणी येतील ना त्यांना ॲडिशनल देऊन टाकू काहीतरी मग.
चालेल चालेल.
आता तुमची अडचण दूर झाली आता. तर मॅडम ते 31 तारखेला जातील.
बाकी काय आवडतो?
बाकी काही नाही, आता गेले तिचे फक्त ही 16चा घोटाळा आहे.
ते देऊन टाका ना ते.
जनता नमस्कार. ते जनता दरबाराचे अहवाल देऊन टाका ना झेडपीला हायकोर्टाच्या पत्रावर.
काय ते कसं ते काय समजत नाही.
आता देवरे साहेबांनी अहवाल एक इथून पहिले पाठवली होता तयार, ते अहवाल जोडून पाठवून द्या. असा असा अहवाल
देऊन टाका ते व्यवस्थित देऊन टाका.
देवरे साहेबांकडे असेल ना ते एक प्रत.
घ्या ना, तुम्ही जाऊ नका देऊ.
जायच्या पहिले करून घ्या, त्यांच्या हातानेच करून घ्या, जुनी तारीख करून आणि पाठवून द्या, कारण त्यांच्याकडे सगळे डिटेल्स आहे.
करून घ्या पटकन.
आपलं तेच नाही याचं बाबुळवाडीच प्रवास भत्त्याचं.
हां, बाबुळवाडीचं प्रवास भत्त्याचं आणि हायकोर्टाच्या पत्रावर नाही का तिने मरेल माणसाच्या नावावर घरभाडे भत्ता गेले, तो अहवाल हायकोर्टाच्या पत्रावर आहे ना ते जनता दरबारात नव्हतं का?
हो ना, हो ना, हो
जनता दरबार.
तेवढे पाठवा, म्हणजे ती तिकडे जातात सस्पेंड झाली पाहिजे.
ना. काय तुम्ही पण काय.
मला लय त्रास दिली, माझं कसं आहे मी सोडत नाही. आता आता असं आहे का बा 7 जून माझी पेरणी झाली ना, मी डायरेक्ट झेडपी नाही तर विभागीय आयुक्त समोर जाऊन बसणार उपोषणाला. आता कांदे कुंदे भरावून गेले चाळीत.
देवरे आहेत त्यांना बोलून घ्या.
हा ना, ते बेल तिथं राहील, ते बोला ना ते बेल तिथं राहील मग.
बाबुळवाडी त्यांच्याकडे बाबुळ काय
कोण आहे बाहेर बघ बरं.
नाही.
काय चहा बी प्यायचं का?
चहा चहा तर नाही, हा, कॉफी घेऊ ना.
कॉफी प्यायची? ते बोलवलं या आता एक एक महिनाच राहिला मला.
हां, काय नाही काय नाही, फक्त एवढं पाठवून द्या हो साहेब, बाकी काय म्हणणार नाही.
हम्म?
पाठवलं मग ते काय कारवाई करतील ते पाहून घेऊ मग झेडपी. कोर्टात एक दाखल केलेली, आता 1 जूनला परत कोर्टाची नोटीस निघेल त्यांना. कोर्टात इथून यांनी ट्रान्सफर नाही केला ना सर.
हो का?
हा, इथून जे नोटीस आली होती ना वकिलाची, ती ग्रामपंचायतकडे देऊन त्या कर्मचाऱ्यांना काढेल नाही ना, इथून ट्रान्सफर केली असती त्यांनी केलं असतं.
हम्म.
आता कोर्टात जर गेलं ना मग फार ZP सीओपासून सगळ्यांना चकरा मारावं लागतील.
काय शिकायचं?
तुम्ही आदेश देऊन बी करते नाही हो कामं हे.
ते देऊन टाका त्यांचा जनता दरबारचं काय.
हां, तेवढं साहेबांकडे घ्या.
तीन कॉपी सांग बरं.
आणि देवरे साहेबांना बोलून घ्या असेल तर म्हणजे.
विचार सांगू.
हा, बस.
पाणी घ्यायचं.
पाणी नाही, बस आत्ता घेतलं.
तेवढं देऊन टाका 10
हा नाही, देऊन टाकू, देऊन टाकू. आपल्याला काय करायचं तुमचं माझे काय दुश्मन.
पाठवलं ना, माझा ताण वाचून जाईल. मला दुसरं काही नाही. तुम्ही दुसरं काही बी सांगा, मला दुसऱ्याची काहीच घेणं नाही.
आता वन मॅन शो आहे बरं का सर.
हां, मग करा ना, मग त्यांना तुम्ही तिकडं काही करा.
वन मॅन शो मी जुलैपर्यंतच आहे. याचा पाहिजे देवरेंचा काही फरक पडतो, मी पण रिटर्न जाणार.
का बरं? ते व्हायला पाहिजे ना ते.
होईल ना मग, बरोबर लवकर.
मी इथं कोणीच थांबणार नाही विस्तार.
हा
मग एकच पर्याय, ढवळे साहेब बोलवा लागतील.
हा
ढवळे साहेब बोलवा लागतील.
जवळ साहेब व्हिडिओ आहे आता काय.
हे व्हिडिओ झाले ना ते.
हे व्हिडिओ का?
हां,
ते कशाला येतील आता?
अरे बाबा, हां
ते कशाला येतील आता? कारण कसं होतं माहिती आहे साहेब, म्हणजे
नवीन विस्तार येईल ना.
यांनी यांनी सगळी घाण काढायची आणि आपण जाऊन साफ करायची.
हां,
हां, बरोबर आहे का नाही?
काय
म्हणजे त्यांनी सगळं हे करायचं.
तुम्ही आज फ्रेशच दिसतात, आज लय फ्रेश दिसू राहिले.
हां, आज काय नाही हो, झोपेल होतं सकाळी 8-9 वाजेला. मग घरचे गावाला जायला होते, मग आईने त्यांना आणलं, म्हटलं चला आता पंचायत समिती.
काय होतं म्हणजे हा पापाचा वाटा आहे विस्तार अधिकारी, काय चावाची गोष्ट नाही. मला माहीत म्हणजे माझा नंबर लागेल मला असं वाटलं असतं ना, मी 2-4 शेअर काढून टाकले असते. मस्त माझं चांगली गोष्ट खरंच ना.
नवीन विस्तार येईल ना, त्यांचं प्रोड्यूस होतील ना.
नवीन आला, नवीनही आला समजा, तो पण विचार करतो.
तो पण घेणार विचार करेल तुला.
नांदगावला यायला असतं काय मला चांगलं मालेगाव देत होते, पण म्हटलं मालेगाव ते घाट उतरायचं चढायचं, बरोबर ना, वेळ काळ बरोबर सांगून येत नाही, म्हणून
हां,
तुम्ही आठवण गेली.
म्हणून मी ते नांदगाव घेतलं. सरळ सरळ रस्ता आहे, चांगला आहे. नाही तर
तुम्हाला तुम्हाला देवरे सांगितलं नाही का?
काय नाही, मला देवरेंचं म्हणजे चांगला साहेब आहे बुवा, मदत करणार आहे म्हणून.
हॅलो, नमस्ते बोला. हां हां हां, मग ते बघा ना, विचारून घ्या ना, इथे या ना पंचायत समितीत या, जे डिपार्टमेंटमध्ये आहे ते विचारून घ्या असं. हां, मग या ना तुम्ही माझ्याकडे तर. हां, या ना तुम्ही स्वतः या इथे. हो हो.
ते कठीण
कठीण आहे. तिचे आवाज गेले मग काही टेन्शन नाही. ते कधीचं चालू आहे माहिती आहे का? 1.5 वर्षापासून चालू आहे. हायकोर्टाचं पत्राला 1-1.5 वर्ष होऊन गेले.
देवरे साहेब जातं ते आवाज तेवढं करून द्या पटकन.
काय नाही
कोणते हो?
ते यांचे
बाबुळवाडी.
बाबुळवाडी जनता दरबार हायकोर्ट प्रवास भत्ता
जनता दरबारची मारून घ्या पटकन.
प्रवास भत्त्याचं काय? प्रवास भत्ता आपण काही देत नाही ना सर, डायरेक्ट देतो कसं
नाही.
दिला जातो ना. तुम्ही वाचलं का?
तो तो महिन्याला 1500 रुपये आपण पगारात देतो.
मग ते म्हणून
तो तो असं काय आपण.
तरी कट करावा लागतो ना. तुम्ही हे वाचलं का? आता बदली ऑर्डर नाही गेले त्याच्यात बी ना तुम्ही तिकडे जातो प्रवास भत्ता कट केला जातो. तुम्ही शासन निर्णय वाचा, तुम्हाला दाखवलं ना त्या दिवशी. हां, ती म्हणते ना बस आहे, बस नाही, मी पुरावा दिला ना. विषय तसा अहवाल पाठवा, इकडं बस नसताना नाही प्रवास भत्ता घेतलेला आहे, तुम्हाला ते द्यायचं आहे ना.
बोला ते कसं तुम्ही
नाही नाही, प्रवास भत्त्याचा मुद्दा कसा असतो, आपण डायरी डायरी करतो, टेबल करतो.
किंवा मार्गदर्शन मागून ते त्या उल्लेख करा.
आता टेबल देतच नाही ना आपण.
मग हा ना.
टेबल देतच नाही ना, पगारातच प्रवास भत्ता होतो ना.
नाही नाही, पगारात पळावं ते असं म्हणतो त्याच्यामध्ये की सदर प्रवास आपण जिल्हा परिषद मार्गदर्शन मिळावे.
हां, मासिक दैनंदिनीत कसं लिहिले.
म्हणजे नाही त्याच्यावर मग आपला निर्णय घेऊन ते कट करतो
हां, ते करतील.
असं म्हणा त्याच्यात मार्गदर्शन. हं? द्या ते दोन तीन काय असतो विषय. दुसरं कुठला बाबा विषय तो?
हां, जनता दरबारातलं एक हायकोर्टाचं पत्र आहे
काय आहे?
बाबुळवाडी.
मुख्यालयाचं ते.
मुख्यालयाचा ते मुख्यालयाबाबतीत यांनी तक्रार केली होती.
हं.
आपण त्याबाबत त्यांना नोटीस दिली होती.
बर.
नोटीस उत्तर देऊन आपण त्यांना परत नोटीस दिली होती.
हां.
त्यांनी खुलासा केलेला आहे की बाबा मी बाबा वाड्याला राहते, त्यांनी ते ते जोडलेले ते.
ते दाखला बिला जोडलेत का? मग द्या ना वर तुम्ही टाकून काय
ते पाठवून दिले ना बरं.
ते पाठवलं.
मग द्या ना त्याची एक कॉपी आत्ताचं हायकोर्ट.
दिले ना, मग त्यांना देऊन टाक ना, द्या ना.
आता नाही पाठवलं, पहिलेच पाठवले ना.
मग ते ते बी नाही दिलं ना तुम्ही मला, पाठवेल बी नाही दिलं ना.
त्याच्या झेरॉक्स देऊन टाक.
ते पाठवेल तर द्या मग.
ते झेरॉक्स देऊन टाका नाही, हे मिटून देऊन टाक. नाही, मार्गदर्शन मागव. हं?
चालेल.
माझं काय होतं तुझं बाबा?
हा, तेच ना प्रवास भत्ता, हा प्रवास भत्ता आणि एक ऑडिट रिपोर्ट जनता दरबारातलं लेखा परीक्षण अहवालाचं.
दोनच ना? हा, ते आहे ना, दिलेलं आहे ऑलरेडी.
आता तुम्ही या जनता दरबारात काय सांगितलं?
एक हायकोर्टाचं पत्र आणि याचं मुख्यालयाचं झालं का लगेच ऑडिट रिपोर्टवर आहे ना, त्याच्यावर कारवाईचा अहवाल.
गिरनगरचंच ना.
हां,
मग त्याच्यामध्ये डोळे साहेबांचं पैसे भरले.
मग तसं देऊन मालपत्र देऊन टाका ना एक.
हा, मी देतो तुम्हाला.
ते देऊन टाका, मोकळा व्हा बस.
हो.
ज्याने पण पैसे भरले गोकुळ माझे.
हां, गोकुळ खैरनार पैसे भरले.
फक्त संतोष जाधव नसेल भरेल, संतोष नसेल तर त्याचा कारवाईचं मागून घ्या, काय कारवाई करायची.
बस बस.
पिटकरला बोलून घ्या हो. मोकळं व्हायचं फटाफट म्हणून तुम्ही आता ग्रामसेवक झाले, ग्रामपंचायत झाली काय?
शेमळे आमचेच नातेवाईक आहे तिथं.
त्यांच्यामुळेच गेलो मी, त्यांच्यामुळेच गेलो मी खरा खरा.
तिथं
फार वैतागून गेलो.
नाही हो साहेब, तुम्ही हे पाठवलं असतं तर काहीच नव्हतं झालं हो.
तिथं बी लाव, तिथं बी लावून देते.
आता जाता जाता तर करून जा.
त्याचं एक पत्र पाठवून देऊ की बा असा असा बैठक प्रवास भत्ता दिला जातो त्या गावाला बस नाही, तर या बाबतीत त्यांचा प्रवास भत्ता दे होतो किंवा नाही याबाबत मार्गदर्शन करा.
हं. हां. मार्गदर्शन.
हम्म.
पाठवून देऊ आपण असं.
कारण बस तिथं बस नसताना नाही, बसने प्रवास मासिक दैनंदिनी दाखवून यांनी प्रवास भत्ता घेतला.
हम्म.
बाकी काय राहिलं? संपलं ना तुमचं?
बस एवढंच. आणि एक ती नोटीस नाही का, काही उत्तर नाही दिलं पंचायत समितीने, उत्तर नाही दिलं ना. ते नोकर भरतीचं नाही का, वसुलीचं याचं त्याचं.
कसलं?
आता ते 1 जून नंतर कोर्टातून नोटीस येईल.
कुठलं आस्थापनेच आहे का विषय?
नाही नाही, इथलं त्या गिरणानगरचे, गिरणानगर ग्रामपंचायतचे ते दोन्ही कारण.
ग्रामपंचायत तो मग ग्रामपंचायत लेवलला आहे तो, आपल्याकडे नाही.
नाही ना, मग नोटीस द्यावं लागते ना पंचायत समिती, ग्रामपंचायत CO.
पिटकर ते दोन मिटून टाक बरं आज गिरणानगर ते आपलं काय आहे, जनता दरबार, जनता दरबार सीओ मॅडमचे
मुख्यालयाचं जनता दरबार.
मुख्यालयाचे प्रवास भत्ता घेतला.
त्या मुख्यालय ते टाईप करून, हा ते देतो ते तुम्हाला लिहून टाईप करून लगेच सही करून पाठवून यांना एक परत देऊन टाका. हां,
साहेब, मी आदेशाचं काम करतोय, करू का नाही करू ते आपल्या बदल्याचे?
कसले आदेश? हा ते तर करा, पण हे पण दोन
अहो ते कधी माझा चार्ज आधी बाकी आहे साहेब.
अरे करा ना पटापटा, किती वेळ?
ते हे आहेत ना त्यांचे, यांना स्पेशल माणूस दिलेला नाही का दिनेश भाऊ?
कोण कोण कोण?
आणि मग ते कधी करणार ते?
हा मग दिनेश सांगा ना, सांगा ना दिनेश सांगा. हां
तुम्ही सांगत नाही का साहेब? मी आज आपणच काम करायचं का हे काम करायचे?
देवरे उबाळे दिनेश कडून करून घ्या. दुसरं असं, तो जो आपला हा आहे ना, काय भोसले, भोसले नाही, तो चव्हाण, मत्तू चव्हाण, ते मी मॅडम फडवे मॅडम विचारलं, एक पत्र टाईप करा की सदरचे हे 5 जुलैला त्याला वेतन निघाला तो आणि FIR दाखल केला आणि 1 जुलैला वेतन पाहिजे ना, तर त्याबद्दल ते सर्व टाकाने जे जिल्हा परिषद कडून मार्गदर्शन मिळवण्यात यावे यावर असं पत्र लिहा.
हा बर.
पत्र चव्हाण.
बर ठीक आहे.
हां ओके.
हा सुभाष बापू चव्हाण.
आणि दुसरा असं तो भोसलेचा विषय आहे, ते यांच्यापैकी कोणाच तरी ते दाखला घ्यावा लागेल.
हा, भोसलेचं ते पेमेंटचं काय करायचं ते?
भोसलेचं पेमेंट ते यांचं पत्र लागेल आणि ते मग मग बोलू, त्याशिवाय नाही ना होणार काही आहे ना. ते होते हजर नव्हते काय.
मग तिचं सर्व्हिस बुक काय करायचं आता ते?
मग ते पाठवून द्या ना, ते आपलं फक्त मार्ग पत्र दाखवून देऊ त्यांना, आम्ही मार्गदर्शन मागवलंय.
हा मार्गदर्शन मागून घेऊ, पण पत्र ते सेवा पुस्तक जाऊ देऊ ना.
मॅडम मॅडमचं हा ते पाठवून जाऊन द्या, मार्गदर्शनचं पत्र द्या.
ओके. हा ते माझं काम आहे, ते मी करून घेतो.
मॅडमशी बोललोय मी, त्यांना मार्गदर्शन दिलं की ते बरोबर कळवतील, मग बघू ते त्याचं.
ठीक आहे.
ओके. आणि बाकी मग हे पाहून घ्यायचं भोसलेचं.
हा ते भोसलेचं ते तुम्ही पाहते
सांगितलं ना मी त्यांना, कोण कोणाकडे होतं भोसलेची ग्रामपंचायत.
खरं नाही, बरोबर आहे
हा मग ते बघा ना, ते
काय नाही,
की नाही जे आहे ते?
पाहून घ्या, सखोल चौकशी करा
बरोबर आहे.
मी माझी कामं करू की नाही करू?
आता.
हा ना.
उगाच मी हो म्हणायचं, तुला असं वाटायचं की अरे बाबा मी बनवून नाही राहिलो, असं नाही.
नाही
अरे भाऊ त्याला एक देऊन टाक, काय पटकन सांगून टाका
काय देऊ?
तेच ना.
कधी आज होईल उद्या.
हा एक वर्षापासून हिमगौरीचं नाही का प्रवास भत्ता मुख्यालय हायकोर्टात जनता दरबार तक्रार.
हा यांना सांगितलं द्यायला, तुम्ही टाईप करून पटकन देऊन टाका.
काय?
प्रवास भत्त्याचा विषय
अरे आता झालं ना आता.
काय ते देईल झेरॉक्स देऊन टाका ना त्यांना
हिमगौरीचा.
काय
झेरॉक्स.
हॅलो.
कशाची झेरॉक्स देऊ?
अहो ते ह्याचं कुठलं जेडपीला पाठवलं
हो, ZPला पाठवेल तिचा अहवाल घोटाळ्याचा
ठीक आहे ना.
त्याचं देऊन टाका एक त्यांना.
हिमगौरीचा.
ते त्याच्यावरचं ते दिलं ना
हां ना.
तो ते मुख्यालयाचा नाही पाठवेल ना, मुख्य जनता दरबार मुख्यालय ते भेटेल आहे.
तुम्ही, ते जे पाठवलेलं आहे
जे नाही पाठवेल त्याची तक्रार नाही का जनता
अहो जनता दरबारचं
ते कुठे
दरबारात केली.
नाही
ते कुठे आहे?
कुठं कोण केलं?
साहेबांकडे आहे ना.
हे काय दोघांनी सांगितलं करले.
अरे मग आता विषय काय झाला? कोण कोण तयार करणार आहे?
अहो सांगा गोपाळजी, ते लवकर तुमचं तुम्ही बसून करून घ्या जा बरं.
आता सांगितलं नाही. अरे माणूस असंच आहे यार.
जातोय.
मी एक तर माझ्या कामामुळे परेशान झालो, माणूस लघवीला जात नाही.
अरे ती कॉफी किती वेळ
जमलं तर करून द्या, तुमच्याकडून फास्ट होईल.
अरे माझ्याकडे खूप काम आहे रे.
अरे ती कॉफी आण पटकन. किती वेळ लागतो? फोन कर त्याला.
नाही नाही ते आपलं
हा ना.
आवरून घे पटकन. हा.
वाढदिवस आहे का तुमचा?
कोणाचा नाही, वाढदिवस माझा 31 जुलै, त्यावेळेस रिटायर झालो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
31 जुलै का मोठा करू साहेब.
आज शनी जयंती, त्यामुळे मला नस्तनपूरला चाललं.
दर्शन घेऊन आले का?
मी जाणार नस्तनपूरला यायचं आहे.
मला यायचं आहे दर्शनाला.
मी आता निघणार थोड्या वेळात.
मग मला सांगा, मी बंद करून उभा आहे पहिलं दर्शनाला.
नाही नाही, ते आधी काम करा, काम करा आधी.
नाही नाही, ते आदेश ऐका ना साहेब, खूप काम आहे हो.
ये बाबाचं देऊन टाकलं.
या बाबाचं नाही, या बाबाचं काम माझ्याकडं नाही. या बाबाला माहिती आहे, मी माझ्याकडे काम आलं की मी फटक्यात दोन तुकडेच करून टाकेल.
ते बरं दिनेशला घेऊन बसा, आणि करून देतो.
बरोबर आहे की नाही?
हां.
देवरे साहेब.
समोर समोर बोललेलं बरोबर का चालतं?
करा तुम्ही, कोणीतरी करून द्या. पगार साहेब करा, नाही तर तुम्ही साहेब करा.
मी नाही, अरे यार 100 लोक आहेत तिथं. हा म्हणजे जे काम करतो ना तोच काम करतो. काढू का सगळे सगळे लोक काढा बरं तुम्ही, टाका बरं माहितीचे अधिकार कोणा कोण काय काय कामं येतं पहा, कोण काय कामं करतं. सुनील भाऊ
हा, तुम्ही तर मला आयडिया, नवीन आयडिया देऊन टाकली, माहिती अधिकार टाकायची.
बस मग. हा आणि हे हे काम आहे का यांचं?
काय
म्हणजे असाला जो मरतो तोच मरायचा. तुम्ही करता मग तुम्हीच करा. बाकीचे आमच्याकडं हे, आमच्याकडं ते, अरे काय करतो काम दाखव. मला कॉम्प्युटर येत नाही, कॉम्प्युटर येत नाही, पैसे कसा घेतो?
MSCIT कसं काय पास झाला?
कॉम्प्युटर चालवायचे.
मग पगार घेतो, पगार घेताना असं म्हणतो का नको नको मला MSCIT येत नाही, मला पगार कमी द्या म्हणून.
हां ते आहे.
बरोबर आहे का?
खरी बात आहे.
आपलं तोंडावर आहे भाऊ.
हां.
अहो तुम्हाला मी सांगतो, मी जेव्हा लागलो होतो ITI मी MSCIT पण मी तुमचं सगळं टाईप करत होतो.
हां
कधीच नाही म्हणलं नाही मी.
मग
पण आता कसं नशीब माझं देवयोग आहे म्हणून.
मग अजून तर नशीब भारी आहे साहेब.
हा मग नशिबान
तुम्ही राजा, ते राजयोग आहे तुमच्या.
नाही तर नाही तर मी
राजू.
<laughs>
बर काय.
ITI हे पहा, मी ITI मध्ये ना तेच टाईप करत बसून असं.
हम्म.
हां.
म्हणून कुठतरी पुण्य केलं अशी मुलं काय आपल्याला.
हां, लक एकदम देवाची कृपा.
हम्म. नाही नाही, राजयोग आहे त्यांच्या कुंडलीत, ते हातात. तसंच एक एक दिवस हा माणूस मोठं जाणार आहे,
ते आहे वा.
हा काय सांगतात नाही, खासदार किंवा हे होईल ते.
मोठा. हा मग बर का, बर का साहेब. हा आणि आपण पिये राहणार आहे.
100%. आणि तो तिथून मला नाही नाही तो साहेब मला ओळखलं का तुम्ही असं आपण आपण अरे भाऊ आता आम्ही तर असं असं असं
बरोबर आहे की नाही? आणि मग
तसं काही नाही हो साहेब, तुम्हाला परत बोलून घेऊ आम्ही.
हा
आहे की नाही? मी तेव्हा असं असं असेल मग सोनू हो माणूस तुम्ही व्हिडिओ
तुम्हाला एखादं महामंडळ देऊन टाकू साहेब मोठं सांभाळायला, काही टेन्शन नाही.
ये पा बघू का?
हां.
बरोबर.
ओ साहेब मला उद्या शनी जयंती
मी तर जाणार आहे भाऊ.
अहो उद्या उद्या अमावस्या आहे ना?
आज आज
नाही नाही, आज आहे.
आज आहे?
आज 12 नंतर सुरू झालं आज.
ते 12-12 पासून 12 वाजून 12 मिनिटांनी जायचं आहे आपल्याला.
12 12.
एकच 12:30.
ते वाट.
हा मग आता आपण कधी पण जाऊ शकतो. फक्त तुम्ही तिथे.